काय आणले खायला?
समोसा.
कुठे समोसा? अच्छा, समोसा आणि जिलेबी, बिसलरीची बॉटल. आर्यन कुठे आहे? हे काय आहे? चटणी.
मग तुम्हीच बोलत होता ना की पाठीमागे सरा.
अरे इकडे म्हटलं तुला, इथे बोललो मी. पाठीमाग म्हणजे तुला काय यार, रूम सोडून जा म्हटलं नाही तुला.
तुमचा रूम सोडून जा.
काय?
तुमचा रूम सोडून जा.
रूम कशाला सोडतो? रूम तुझाच आहे ना. उद्या उद्या माझ्यानंतर रूम तुझाच आहे.
तुम्ही मला iPhone 15 Pro Max mobile नाही ना घेऊन घे नाही आणलाय ना.
हां. हां.
तो मोबाईल मला ना पासवर्ड चेक करून नाही ना देणार तर मी घर सोडून जाईन.
हं. तो नवीन नवीन मोबाईल, नवीन मोबाईल आणला का नाही, त्याच्यामध्ये सिम कार्ड टाकायचं आहे.
घर सोडून जाईन मग मी. मग त्याला सिम टाकायला.
ते ते भिवंडीला जाऊया की आपण?
आत्ता?
आत्ता नाही, <clears throat> नंतर जाऊया.
मग
भिवंडीला जाऊन मग आपण हे करू,
मग
त्याला सिम कार्ड घेऊया, त्याला डिस्प्ले टाकूया.
पप्पा, मम्मा, सॉरी पप्पा, मला मोबाईल मध्ये एक ना तो होता ना शिवाजी महाराज, अजून तो ना असं असं ना काहीतरी काय तलवारी असं पकडून बसला होता, तर त्याच्या डोळ्यात काहीतरी होता.
हां. हं, हं.
सांगू?
कधी कधी बघितलास?
सांगू का? कधी?
हा, सांग.
हे बघ, सांगू?
सांग की.
कपडे शिवणार.
कपडे शिवणारा.
कपडे शिवणाऱ्याच्या डोळ्यात काहीतरी होता.
हा.
<laughs>
रुद्राने सांगितलं होतं आई बाबाकडे.
रुद्र रुद्र सांगतोय.
हा, रुद्राने सांगितलं होतं.
हां, तू तू खाऊन घे हे, नंतर देऊन टाक ते.
नाही, पहिले पहिले ना सांगितलं होता त्याच्या डोळ्यात.
हं.
देऊन टाकते मम्मीला, खात नाही तर.
खाऊन टाका, चला पटपट पट खाऊन टाका. मम्मीला नाही का देणार? मम्मीला नाही देणार?
समोसा दे ना मम्मीला.
हं?
मावशीला जिलेबी आण.
मग जिलेबी दे मावशीला. वाटून खायचं सगळ्यांनी. आपण शेअर करतो का नाही?
आणि तिथेच ठेव, कुठे राहू दे, तिथेच ठेवते.
शेअर करतो का ना आपण?
शेण का शेर?
शेअर, कोणतीही गोष्ट शेअर करून खायची असते. आलं का लक्षात? ते बघ मावशी रागवली बघ, त्या रागवून निघून गेले.
प्लेट आण जा मग. पडेल आर्यन.
इकडे या, इकडे या,
तू आता खाली टाकशील हं, पिलो.
ठेव ठेव, खाली ठेव, सांडले ठेव.
इकडे या.
तू शांतपणे बस आणि तुझ्या हाताने दे, तुझ्या हाताने दे, काय द्यायचं आहे ते.
एक एक आणून दे इकडे.
आणून देऊ नको.
आण.
हां.
माझ्यासाठी आणलाय.
हो, तुझाच आहे, तुझाच आहे, पण एक एक.
मग तुम्ही बोलत होता का ना आम्हाला जिलेबी नाही आवडत?
हां.
तर
कोण कोण बोललं तुला तसं? तसं कोण बोललं तुला?
मावशी.
मावशी कधी बोलली? मावशी तर फेवरेट आहे, मावशीला आवडतं जास्त.
आताच बोलली ती मला, पहिला नाही पाहिजे.
आत्ताच बोलली.
हट, हट, दे.
आहे
दे बघ, एवढं दे. नाही, थांब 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 थांब.
देऊन ए ते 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 देऊन टाक ते.
एवढं घेऊ?
त्याचं पण
हा.
ते देऊन टाक की तू एक एक कडी दे त्यातले.
काय
ते काय नैवेद्य दाखवायचं आहे?
घे बाबू, नंतर देते मी तुला, घे.
नाही, नैवेद्य दाखवते. अगं अक्का कडा दे म्हटलं.
अरे भाई, येऊन दिला ना, मी काय करू?
अक्का कडा दे, कडा. एक एक कडी देऊन टाक सगळी ते. बरं, त्याला पण त्या बिसलरी कोण आणले ते?
तुम्ही अजून कोण?
ते बघ, ते बघ, गेलं बघ घेऊन, कुठे गेलं ते? हा, तू रूमच्या बाहेर हो, पटकन बाहेर हो. तू तू
मी तेच तरी बाहेर आलोय.
हा.
बस बस बस.
तेच तरी बाहेर आलोय.
नाही, तुला द्यायचं नाही ना, तू बाहेर हो.
नको नको.
एक दे, एक दे मम्मीला, एक दे मम्मीला, एक दे.
माझ्याकडे तरी बघा, जिलेबी नाही भेटली मला.
हम्म? कोण?
माझ्याकडे फक्त चिमणीच्या दानाचे.
काय?
चिमणीचे दाना.
कसला दाना? चिमणीचा दाना?
हा बघा, हा काय चिमणीचा दानाचे माझ्याकडे फक्त.
नाही, एक दिला तर काय फरक पडला असता तुला रे?
अरे हा समोसा एक तुकडा आहे.
हा.
समोसा एक तुकडा खाल्ला.
बरं, खा खा. काय, मी अजून जाऊन घेऊन येतो, 1 किलोभर घेऊन येतो मावशीला ते. तुला तुला द्यायचं नाही ना? मी आता चाललो आहे मार्केटमध्ये.
थांबा थांबा तुम्ही.
एक एक कडी दे, एक कडी दे.
माश्यांनो, मास.